आजपर्यंत तुम्ही अनेक अत्याचाराच्या घटना पाहिल्या असतील, मात्र बारामतीमध्ये जे अत्याचाराच्या घटनेचा एक थरारक प्रकार समोर आलेला आहे तो हादरवून टाकणार आहे. म्हणजे एका खुनाचं प्लॅनिंग करण्यासाठी अगोदर एका महिलेशी मैत्री केली जाते, नंतर त्या महिलेबरोबर काही संबंध प्रस्थापित केले जातात, तिच्याकडूनच लाखो रुपये उकळले जातात. एवढंच काय तर नंतर तिच्यावरती सामूहिक अत्याचार केले जातात आणि ज्यावेळेस तिच्याकडून ज्या व्यक्तीचा खून करायचा आहे आणि त्या व्यक्तीला अडकवायचं आहे अशा कोणत्याही गोष्टी साध्य होत नाहीत, त्यावेळेस मात्र त्याच महिलेवर खंडणीसारखा गंभीर गुन्हा दाखल करून तिला फसवलं जातं. एकंदरीतच काय की अनैतिक संबंधांमधला एखादी गोष्ट कुठल्या टोकापर्यंत जाऊ शकते. आता याला खरं तर अनैतिक संबंध म्हणता येणार नाही, पण सुरुवात मैत्रीनं केली, मैत्रीचं रूपांतर अनैतिक संबंधांमध्ये झालं असं एकंदरीत ह्या सगळ्या प्रकरणावरून दिसून येतंय. मात्र घटना इतकी गंभीर आहे ही तुम्हाला सविस्तर पाहावी लागेल. नमस्कार, मी मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय crime facts. तर मित्रांनो, बारामती परिसरातल्या एका जवळच्या गावामध्ये एक बाहेरच्या जिल्ह्यातील महिला तिच्या मुलाच्या शिक्षणासाठी इथं फ्लॅट घेऊन भाड्याने राहत होती. दरम्यानच्या काळात ती मुलाच्या शिक्षणाच्या सुट्टीच्या काळामध्ये ती गावाकडे जाऊन शेती देखील करत होती. या महिलेची इथं स्थानिक असलेला जो ह्या गुन्ह्यातला आरोपी आहे गणेश सर्जेराव पवार याच्याशी ओळख होते. नंतर हा गणेश सर्जेराव पवार यांच्याशी मैत्री होते. मैत्रीचं रूपांतर पुढे जाऊन जवळच्या कौटुंबिक संबंधांपर्यंत जात. नंतर हळूहळू गणेश पवार हा तिला काही भीती दाखवून, ब्लॅकमेलिंग करून, काही फोटोज व्हिडिओ दाखवून तिच्याकडून पैसे देखील उकळतो. आता हे पैसे मात्र तो स्वतःच्या अकाउंटला घेत नाही, तो इतरांच्या अकाउंटला, जवळच्या मित्राच्या अकाउंटला घेतो. एवढंच काय तर गणेश पवार हा वेगवेगळ्या मार्गाने त्या महिलेला टॉर्चर पण करतो आणि दुसऱ्या बाजूला तिच्याशी जवळीक साधून ठेवायचा प्रयत्न करतो. कारण गणेश पवारच्या डोक्यामध्ये एक मोठा कट शिजत होता आणि त्या कटापर्यंत पोहोचण्यासाठी त्याला या महिलेचा वापर करायचा होता. आता पीडित जी महिला आहे तिला मात्र ह्या कटाबद्दल सुरुवातीच्या काळामध्ये काहीच कल्पना नव्हती. ज्यावेळेस ह्या महिलेच्या बाबतीत कटाचं अंतिम स्वरूप समोर आलं तर ते होतं एका पत्रकाराच्या हत्येचं, आणि म्हणजेच एक तर त्याला मोठ्या गुन्ह्यात गुंतवायचं किंवा त्याची हत्या करायची, असं हे सगळं शेवट होता ह्या कटाचा. आता दरम्यानच्या काळामध्ये ह्या महिलेला अगोदर त्यांनी ब्लॅकमेल केलं. एवढंच काय तुम्ही विचार करा की एखाद्या महिलेला तिला सांगितलं जातं की आपल्याला तिरुपती बालाजीला जायचंय, माझा एक मित्र आहे आणि त्याची एक मैत्रीण आहे, असं सांगून बारामतीतून बसवलं जातं आणि तिथून पुढे गेल्यानंतर मात्र तीनच मित्र असतात, म्हणजे गणेश पवार आणि अजून त्याचे दोन मित्र. हे तिघजण मिळून ह्या महिलेला 4 दिवस बालाजीच्या परिसरामध्ये घेऊन जातात. त्याच्यानंतर मात्र घाबरलेल्या अवस्थेतल्या ह्या महिलेला अनेक अन्याय अत्याचार सहन करावे लागतात. हा सगळा विषय ज्यावेळेस इज्जतीवरती येऊन थांबलेला होता त्यावेळेस देखील तिनं ही वाच्यता करणं टाळलेलं होतं. मात्र तिच्याकडून एका व्यक्तीचा खून करायचा होता. हा गंभीर प्रकार ज्यावेळेस तिच्या समोर आला त्यावेळेस मात्र ती पुरती हादरून गेली. आता ज्या व्यक्तीचा खून करायचा आहे तो व्यक्ती सुद्धा ह्या महिलेच्या परिचयाचा होता. बारामतीतली ही घटना आणि एका सामाजिक कार्यकर्त्याचा आणि एका पत्रकाराचा खून या महिलेच्याच मार्फत करायचा होता. त्याच्यासाठीचं प्लॅनिंग चालू होतं साधारणतः जानेवारी आणि फेब्रुवारी मार्च, म्हणजे जे आता 25 मधलं आहे, ह्या 3 महिन्यामध्ये ह्या महिलेला दबाव टाकून संबंधित पत्रकाराला बोलवून घेण्यासाठी तिच्याकडून मेसेज आणि कॉल्स करण्यात येत होते. आता जर त्याच्यामध्ये संबंधित पत्रकार जर तिच्या बोलावण्यावरून जर कुठे गेला असता किंवा आणखी काही घडलं असतं तर कदाचित त्या पत्रकाराचा खून झाला असता, त्याच्यामध्ये तीच महिला आरोपी झाली असती आणि आणखी काही गोष्टी घडल्या असत्या. सांगायचं तात्पर्य असं आहे की हा जो सगळा प्रकार आहे म्हणजे पहिल्या दिवसाच्या मैत्रीपासूनचा तो पूर्वनियोजित कट होता. कारण गणेश पवार नावाचा जो आरोपी आहे तो आरोपी राहतो बारामती शहरात आणि तो जिमसाठी जायचा या महिलेची ओळख काढण्यासाठी तब्बल 15 किलोमीटर जात होता. म्हणजे बारामती शहर सोडून एका खेडेगावाकडे तो जिमसाठी जायचा होता. तर हा सगळा कटाचा भाग होता. आता हा गणेश पवार काय करतो, तर गणेश पवार हा जवळपास महाराष्ट्रातल्या 6 जिल्ह्यातल्या RTO अधिकाऱ्यांच्यासाठी कलेक्शन करतो. म्हणजे काय की ओव्हरलोडच्या ज्या गाड्या आहेत या गाड्यांचे हप्ते गोळा करण्याचं काम गणेश पवार करतो. त्याच्यामुळे त्याचे कॉन्टॅक्ट जबर आहेत. आता गणेश पवारचे हे कॉन्टॅक्ट तो नेहमीच 2 नंबरच्या कामासाठी वापरत होता. मूळतः गणेश पवार हा सह्याद्री ॲग्रो सारख्या कंपनीमध्ये परमनंट असताना त्याने राजीनामा दिला आणि असल्या भानगडी करायला सुरुवात केली. आता गणेश पवारचं हे पितळ उघडं पडल्याच्या नंतर त्याच्यावरती गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर तो फरारी झालाय. मात्र दुसऱ्या बाजूला ह्या RTO अधिकाऱ्यांच्या शिट्ट्या वाजलेल्या आपल्याला दिसून येत आहेत. कारण गणेश पवारनं जो 2 नंबरचा पैसा जो आहे तो घेण्यासाठी ही जी पीडित महिला आहे तिचं अकाउंट वापरलेलं आहे, ही बाब तिनं त्या फिर्यादीमध्ये नमूद केलेली आहे. आता ह्या अकाउंटवरती तो रोड लाईन्स वाल्यांचे पैसे घ्यायचा आणि पुढं तो अधिकाऱ्यांना, RTO अधिकारी आहेत यांना पाठवत होता. आता ह्या अधिकाऱ्यांना हे पैसे पाठवत असताना गणेश पवारांना मात्र मार्गदर्शन करणारे एक बडे पोलीस अधिकारी देखील असल्याचं समोर येत आहे. सध्या गणेश पवार हा फरारी आहे. मात्र हे जे प्रकरण बारामती तालुक्यातून पुढे आलेलं आहे हे अत्यंत धक्कादायक आहे. विचार करा, विशेषतः महिलांना मला याच्यामध्ये विचार करायला भाग पाडणारी ही जी गोष्ट आहे की आपण विश्वास ठेवून ज्यावेळेस काही मैत्री करतो ती माणसं त्या पात्रतेची आहेत का हे आपल्याला पाहणं गरजेचं असतं. सुरुवातीलाच खरं तर अनेक जण कमेंट ही करतील की अशा गोष्टी करणं गरजेचंच आहे का, पण व्यक्तिगत आयुष्यामध्ये आपण कोणाच्या डोकावू शकत नाही की कोणी त्याचं आयुष्य कसं जगावं हे आपण कोणाला सांगू शकत नाही. पण गणेश पवार सारखा हरामखोर मित्र कोणाच्या आयुष्यात आला तर तुमचं आयुष्य उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट मात्र तुम्ही लक्षात घ्या. पोलीस आता सध्या याच्यामध्ये तपास करतायत. आता याच्यामध्ये ज्याचा खून करायचा होता त्या खुनाचा सूत्रधार कोण आहे हे पोलिसांना शोधायचं आहे. तर दुसऱ्या बाजूला हे कोणत्या कोणत्या RTO अधिकाऱ्यांना याची खंडणी जात होती ट्रकवाल्यांना ब्लॅकमेल करून, ते पण महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट, गणेश पवारला मार्गदर्शन करणारा बडा पोलीस अधिकारी कोण आहे त्याच्यापर्यंत सुद्धा पोचायचं आहे. तोपर्यंत आपण देखील हा प्रवास सुरू ठेवणार आहोत, कारण मी स्वतः या प्रकरणामध्ये बारकाईनं लक्ष ठेवून आहे. ही लढाई किंवा हे प्रकरण अत्यंत टोकाचं होणार आहे, याच्यामध्ये कुठंही कसलंही एक्सक्यूज केलं जाणार नाही. हा तपास एका मोठ्या व्यक्तीपर्यंत पोहोचणार आहे, कारण हे सगळं कटकारस्थान हे गंभीर आहे. येणाऱ्या काळात आपण ह्या सर्व प्रकरणाचा पाठपुरावा करत राहू. तुम्ही बघत राहा क्राईम फॅक्ट. तुम्हाला देखील काय वाटलं या व्हिडिओच्या माध्यमातून कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.